पूर्व विदर्भाच्या भूमीवर आज एक ऐतिहासिक क्षण साकार होत आहे. वर्षानुवर्ष कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देणाऱ्या हजारो कुटुंबांसाठी आज आशेचा नवा प्रकाश उजळतो आहे. चंद्रपूर आणि आसपासच्या जिल्ह्यातील रुग्णांना उपचारासाठी मोठ्या शहराकडे जावे लागत होते. लांबचा प्रवास, वाढता खर्च आणि मनातली असुरक्षितता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक दूरदृष्टीपूर्ण संकल्प आकार घेत होता. हा संकल्प होता चंद्रपूरमध्येच अत्याधुनिक कॅन्सर उपचार केंद्र उभारण्याचा.
चंद्रपूरच्या भूमीवर नव्या आशेची पहाट ही, सेवाभावाच्या ऊर्जेने सुखाची लाट ही. दीनदयांच्या विकासाचा उभा इथे स्तंभ, करुणा सेवा विकासाची इथे पायाभरणी. जीवन फुलू दे, जीव वाचू दे, चंद्रपूरचा संदेश देशभर पसरू दे.
सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने हा संकल्प प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेने ठोस पावलं टाकली गेली. राज्याचे अर्थमंत्री, वनमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्य करत असताना आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विकास हा धर्म आणि समाजहित हेच ध्येय या विचारातून या प्रकल्पाचा सातत्याने पाठपुरावा केला. सन 2014पासून या कॅन्सर हॉस्पिटलच्या संकल्पनेला ठोस दिशा मिळाली आणि 30 ऑक्टोबर 2018 रोजी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत टाटा ट्रस्ट, राज्याचा वैद्यकीय शिक्षण विभाग आणि चंद्रपूर जिल्हाधिकारी यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. तब्बल 280 कोटी रुपये खर्चातून हा महत्त्वपूर्ण लोककल्याणकारी प्रकल्प उभा राहिला. आज पूर्णत्वास आलेले हे पंडित दीनदयाळ चंद्रपूर कॅन्सर हॉस्पिटल पूर्व विदर्भातील सर्वात सुसज्ज आणि सक्षम कॅन्सर केअर सेंटर म्हणून उभे आहे. तळमजला आणि चार मजली भव्य इमारत, 140 बेड क्षमतेचे उपचार केंद्र आणि अत्याधुनिक निदान आणि उपचार सुविधा या हॉस्पिटलची ओळख ठरणार आहेत. यासारख्या अत्याधुनिक सुविधा रुग्णांना संपूर्ण उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत.
या रुग्णालयामुळे पूर्व विदर्भातील आदिवासी, ग्रामीण आणि सर्वसामान्य घटकांना गुणवत्तापूर्ण कॅन्सर उपचार घरच्या जवळ मिळणार आहेत. 22 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते पंडित दीनदयाल उपाध्याय कॅन्सर हॉस्पिटल चंद्रपूर जनतेस समर्पित होत आहे. कॅन्सर हॉस्पिटल हा सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा आरोग्यविषयक दूरदृष्टीचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. आज चंद्रपूरला फक्त एक हॉस्पिटल मिळत नाही, तर आज हजारो कुटुंबांना आशा मिळते, विश्वास मिळतो आणि जीवनाची नवी संधी मिळते. 22 डिसेंबर 2025 चंद्रपूरच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाणारा एक अविस्मरणीय दिवस.